सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
सध्या देशभरात राम मंदिर प्राणप्रतिष्ठा या दिवसाची आतुरतेनं देशभर नागरिक वाट बघताय. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या परिसरातील मंदिरं स्वच्छ करण्याचे आवाहन केलंय. याचाच एक भाग म्हणून भारतीय जनता पार्टी मालेगावच्या वतीनं दीपक पवार यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यातील अस्ताने गावात असलेल्या अतिप्राचीन या ठिकाणी सुमारे 150 वर्ष जुन्या मंदिराची स्वच्छता मोहीम हाती घेतली होती. यावेळी शालेय विद्यार्थी, ग्रामस्थ व इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज जे आहे येणाऱ्या 22 तारखेला प्रभू रामचंद्राच्या अयोध्येमध्ये जे प्राणप्रतिष्ठा स्थापन होणार आहे, त्यानिमित्ताने माननीय नरेंद्र मोदीजींनी आदेशित केलं होतं की संपूर्ण गाव, मंदिर परिसर स्वच्छ करावे आणि मंदिरांचा जीर्णोद्धार करावा. या आव्हानाला आम्ही प्रतिसाद देऊन संपूर्ण ग्रामस्थ, गावातील सर्व विद्यार्थी, सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते मिळून मंदिर परिसर व गाव स्वच्छता अभियान राबवलेले आहे आणि त्यामुळे त्यासाठी सर्व लोकांनी अतिशय उत्साहाने सहभाग घेऊन राम मंदिराचा स्वच्छतामध्ये सहभाग घेतला.
आमच्या आस्थानेचा इतिहास अतिशय आगळा आणि वेगळा आहे. प्राचीन काळी अगस्ती ऋषींच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी, त्यावरून आस्थाने नाव पडलेलं आहे. आणि त्याचबरोबर प्रभू श्री रामचंद्र दंडकारण्यात जात असताना त्यांचाही पदस्पर्श आमच्या आस्थाने गावाला झालेला आहे. त्या अनुषंगाने या आस्थानेचा वारकरी संप्रदायाचा वारसा खूप मोठा आहे. 1870 सालापासून या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह चालत आलेला आहे आणि त्याचा अखंड हरिनाम सप्ताहाचा 1990 साली ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यात रूपांतर झालं. या गावात वारकरी संप्रदायाचा वारसा कैलासवासी तुळशीरामबुवा, त्याचबरोबर परशुरामबुवा, नथू अण्णा, भिला तात्या अशा महान व्यक्तींनी या गावाचा वारकरी संप्रदायाचा वारसा पुढे नेलेला आहे आणि त्यांच्या सगळ्या पाऊलखुणांनी सगळे गावकरी या ठिकाणी वारकरी संप्रदायाचा वारसा चालवत आहेत. आणि आज रामलल्लाची 22 तारखेला होणारी जी प्राणप्रतिष्ठा आहे, त्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं वातावरण लक्षात घेऊन आस्थाने नगरीतही अतिशय चांगल्या पद्धतीने सगळीकडे साफसूफ स्वच्छता करण्यात आलेली आहे. श्रीरामाच्या मंदिरात त्यास रोषणाई करण्यात आलेली आहे. सगळे गावकरी श्री रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा 22 तारखेला होणार आहे. त्या दिवशी इथंही श्रीराम मंदिराजवळ एक मोठा होम यज्ञ या ठिकाणी होणार आहे.
मंदिराबद्दल काय सांगणार?
हे मंदिर फार पुरातन आहे. या मंदिराचं बांधकाम आमच्या येथील वारकरी मित्रमंडळांनी आणि वारकरी मंडळींनी एक एक दगड पाण्याने स्वच्छ धुवून बसवलेला आहे. आणि या मंदिरसाठी इथून कुळथ्याहून लांगडीवर दगड आणायचे आणि ते दगड घडवून हे मंदिर बनवलेलं आहे, असे आमचे पूर्वज आम्हाला सांगतात.
या ठिकाणी या मंदिरात स्वच्छता अभियान राबवत आजूबाजूला असलेल्या परिसरात स्वच्छता या ठिकाणी या नागरिकांनी केली आहे. यावेळी जय श्रीरामचा जयघोष देखील यावेळी करण्यात आला. या ठिकाणी अतिशय आनंदाच्या वातावरणात हे स्वच्छता अभियान संपन्न झालंय. जागर जनस्थानसाठी अमीन शेख, मालेगाव.